नमस्कार, आज आपण इथे माकूल मसाला बनवणार आहोत. खूप छान चविष्ट असा हा माकूल तयार होतो. तर अगदी चपाती भाकरीबरोबर भाताबरोबर खूपच छान लागतो. तर आज आपण इथे माकूल मसाला ही रेसिपी बनवणार आहोत. तर माकूल मसाला कसा बनवायचा तो आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. तर इथे माकूल आपण साफ करून घेणार आहोत. माकुलाच्या वरची जी चामडी म्हणजे कातडी असते लालसर रंगाची, ती काढून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने माकूल आपण साफ करून घेणार आहोत. तर पातळ अशी वर जी चामडी असते ती काढून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये प्लास्टिकसारखं एक कवर असतं ते काढून घ्यायचं आहे. तर इथे अशा पद्धतीने माकूल आपण साफ करून घेणार आहोत. सर्व माकूल अशाच पद्धतीने साफ करून घ्यायचं आहे. तर इथे सर्व माकूल आपण छान साफ करून झालेला आहे. आता आपण तो कट करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण गोलाकार म्हणजे त्याच्या रिंग तयार करून घेणार आहोत. तर सर्व माकूल अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. तर इथे आपण रिंग कट करून घेतलेल्या आहेत माकूलच्या. तर अशा जाडसर अशा कट करून घ्यायच्या आहेत, कारण ते शिजल्यानंतर तो आळतो. तर इथे गोलाकार आपण कट करून झालेला आहे आणि आता स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर एका बाउलमध्ये आपण सर्व माकूल आपण कट करून घेतलेला आहे आणि तो धुवून घेतलेला आहे. पाव चमचा हळद, एक चमचा घरगुती लाल तिखट. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. एक चमचा आपण इथे गरम मसाला वापरलेला आहे. चवीनुसार मीठ, अर्ध लिंबाचा रस. इथे तुम्हाला जर कोकमाचा आगळ वापरायचा असेल तर तुम्ही वापरू शकता किंवा चिंचेच्या कोळाचा सुद्धा वापर करू शकता. एक चमचा आलं लसूण पेस्ट. तर इथे आपण माकूल छान मॅरिनेट करून ठेवणार आहोत. फोडणी होईपर्यंत आपल्याला माकूल छान मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर इथे मसाले आपण छान माकूलला लावून झालेले आहेत आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. तर इथे छान फोडणी होईपर्यंत मॅरिनेट करून ठेवणार आहोत. एका पातेल्यामध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये बारीक चिरलेले दोन कांदे, इथे आपण दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत. कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. स्लो गॅसवर आपण कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता कांदा छान आपला लालसर होईपर्यंत आपण परतवून घेतलेला आहे. पूर्णपणे कांदा मऊ झालेला आहे आणि आता आपण त्यामध्ये एक बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टोमॅटो आपण छान परतवून घेणार आहोत. कांदा आणि टोमॅटो छान आता परतवून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा आणि टोमॅटो छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटोचा पूर्णपणे रंग बदललेला आहे. तर इथे आता आपण फोडणीमध्ये मसाल्यांचा वापर करणार आहोत. एक चमचा लाल तिखट, घरगुती लाल तिखट. लक्षात ठेवा, मॅरिनेट करताना सुद्धा आपण मसाल्यांचा वापर केलेला आहे. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, तर मॅरिनेट करताना आपण मसाल्यांचा वापर केलेला, त्याच्यामुळे आपण फोडणीमध्ये अगदी कमी मसाल्यांचा वापर केलेला आहे. तर मसाले आपण छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर इथे आपले प मसाले छान परतवून झालेले आहेत. तर इथे आता मॅरिनेट करून घेतलेलं आपण जे माकूल आहे ते आपण फोडणीमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि माकूल छान आपण फोडणीमध्ये अशा पद्धतीने परतवून घ्यायचं आहे. अगदी एक मिनिटभर अशा पद्धतीने छान माकूल आपण मसाल्यांमध्ये परतवून घ्यायचं आहे, म्हणजे खूप छान असं चव येते. तर इथे पाण्याचा वापर न करता अगदी एक मिनिटभर आपल्याला माकूल छान कांदा, टोमॅटो आणि मसाल्यांमध्ये छान अशा पद्धतीने परतवून घ्यायचं आहे. तर इथे माकूल परतवून झालेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे पाहू शकता माकूल परतवताना थोडंसं पाणी सुटलेलं आहे. तर अगदी थोडंसं पाणी टाकून आपल्याला माकूल शिजवून घ्यायचं आहे. तर अगदी थोडंसं पाण्याचा वापर करायचा आहे आणि जर तुम्हाला रस्सा हवा असेल तर तुम्ही जास्त पाण्याचा वापर करू शकता, पण आपण इथे माकूल मसाला बनवतो त्याच्यामुळे आपण अगदीच कमी पाण्याचा वापर करायचा आहे. तर ज्या मा माकूल आपण मॅरिनेट करून ठेवलेलं त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे आणि भांडं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथे माकूल आपल्याला सुकं बनवायचं आहे, त्याच्यामुळे आपण पाण्याचा कमी वापर केलेला आहे. तर अगदी कमी वापर पाण्याचा करून अगदी माकूल आपण स्लो गॅसवर वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर तुम्ही पाण्याचा जास्त वापर करू शकता. तर इथे आपण हे सुकं माकूल बनवतो त्याच्यामुळे आपण पाण्याचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. आता झाकण ठेवून अगदी पाच ते सात मिनटासाठी आपण स्लो गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तर इथे सात मिनटं झालेली आहेत. सात मिनटामध्ये मी दोन वेळा चेक करून घेतलेलं पाण्याचं प्रमाण, कारण आपण पाणी अगदीच कमी वापरलेलं आहे त्याच्यामुळे मी दोन वेळा झाकण काढून दोन वेळा ढवळलेलं, तर त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा झाकण काढून दोन वेळा अशा पद्धतीने ढवळून घ्या. तर इथे माकूल पूर्णपणे आपलं शिजलेलं आहे. तर इथे आपण अगदीच चवीनुसार मिठाचा वापर करायचा आहे. लक्षात ठेवा, आपण मॅरिनेट करताना मिठाचा वापर केलेला, त्याच्यामुळे आपण इथे कांदा आणि टोमॅटो वापर केलेला, त्याच्यामुळे आपण अगदी चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. तर आता माकूल आपण छान ढवळून घेणार आहोत. तर इथे आपलं हे सुकं माकूल छान तयार झालेलं आहे. नक्कीच अशा पद्धतीने तुम्ही हे मसाला माकूल करून बघा, खूप छान चविष्ट असं हे माकूल तयार होतं. अगदी चपाती भाकरीबरोबर तर खूपच छान लागतं. तर नक्की रेसिपी करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपला हा मसाला माकूल छान तयार झालेला आहे. तर इथे बारीक वरून चिरलेली कोथिंबीर आणि गॅस बंद करायचा आहे. तर इथे मसाला माकूल तयार झालेला आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.